हॅलो फ्रेंड, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. मी तुमची लाडकी Ankita patil. तर मी आज आली बाहेर. बाहेर म्हणजे हॉस्पिटलला गेलेली मी. हाताचा ट्रीटमेंट होतं माझं, चेकअप, मग दाखवून आली तिथनं. मग थोडंसं बाहेर काम होतं म्हणून बाहेर आली. मग ह्या म्हणा लागले की काय तर खाऊया, तर ठीक आहे म्हटलं.
काय असू दे, थंडी वाजते, ऊन लागते तोपर्यंत असू दे.
मला थोडं चक्कर ते आल्यासारखं होत आहे का, हो चक्कर येते मला समजत नाही, तर मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं आहे. तर हे संजा आहे की संजा
कधी व्हेज खाणार, नॉनव्हेज खाणार? नॉनव्हेज, चिकन राईस मागतो.
संजा आहे. मला संजा भरपूर टेन्शन देत आहे, त्रास देत आहे.
आणि सिक्स्टी फाय शंभर ग्रॅम.
ह्या संजामुळे माझ्या घरात भांडण लागलं आहे. म्हणजे काय पण बोलतोय व्हिडिओमध्ये, संजाला काय बोलतोय त्याला भास नसतोय.
हां,
माझ्या घरात खूप प्रॉब्लेम चालू आहे ह्याच्यामुळं. हे बाई काय सुधरत नाही आणि खूप टेन्शन देत आहे.
पण ही हळू पी, हळू पी ना,
कुठं मी ह्या बाईच्या नादी लागलो आहे असं मला पश्चाताप होत आहे आता.
हळू पी, हळू.
चुकीचे आहे हे बाई, चुकीची, एवढं मला कळत आहे, चुकीचे आहे ते. एकदा पाठ धरली ना लोकांची सोडत नाही. आता इतके दिवस सगळ्यांच्या नावावर डॉलर छापली आणि मला गोड बोलून जवळ घेतली आणि आता माझ्यावर पण डॉलर छापत आहे. तर या उसाचा रस प्यायला तुम्ही पण.
हे घेऊ चिकन मखानी रोल. कुठला पाहिजे त्यात बघ तर.
कुठलं पण घे मला घे असं. ए ओवी, ओवीला बघा, हे बघा अंगावर टाका लागले.
मला कळत नाही काय.
खा इथं बसू इथं.
आणि इकडं सरळ पी.
उसाचा रस घेत आहे मी. शना वर बस, तर शर्ट ते घाण केलेली. अरे संजा, तुला सांगते मी, सुधर. उगाच मला त्रास देऊ नको, नाही तर सोडणार नाही बघ तुला, मी सांगतोय सरळ.
हळूहळू प्यायचं, सरळ प्यायचं.
आणि काय बोलतेस तू? तू कुठं आलेस, कुठनं राहिलेस? मी इथलीच आहे आणि मी इथंच राहिली आहे.
ए बाटली बस तिथं.
कोल्हापुरात पण माझं स्वतःचं घर आहे, मी सांगत नाही कुणाला. गावात पण आहे आणि कोल्हापुरात पण आहे.
स्वतः नको, असं पी.
कळतंय का? तुझ्या पब्लिकवर ना तुझी हे चढलेलं आहे, धुंद चढलेली आहे, त्यामुळे त्यांना तुझी चुकी दिसत नाही.
हां, घे.
म्हणते संजूनं तुला घेऊन आलेलं, संजूनं तुला घेऊन आला आलेली, संजूनं घेऊन आली मग का संजूची गुलाम म्हणून फिरू का मी?
पी.
संजूची गुला गुलाम होऊन फिरू फिरू का मी? असं काय मत आहे का तुमचं?
तर संजयच्या पोटात दुखत आहे मला बघून, मला माहीत आहे.
बसून पी, बस तिथं.
तर संजय बोलणार नाही खरं. मला बघून संजय जळते जळते संजय जळू दे, मी ज जळाव म्हणूनच करतोय हे सगळं. संजय माझ्यावर जळते मला माहीत आहे. त्याला जळाव, आग व्हाव म्हणून मी पण मुद्दाम करते. आता आले बघा मी बाहेर, हॉस्पिटलमधनं बाहेर पडली, खाण्यासाठी आले मी, खाण्यासाठी. संजय नाटकी बघा.
बस बस, नंतर प्यायचं. ये मग खायचं आता. ये मग खायचं. तिकडं नाही, इथं आणतो. इथं बस बस बस, इथं बस. देतो देतो, तिथं देतो का, इथं देतो, इथं देतो. इथं इथं ऊन लागतंय, ऊन इकडं ऊन आहे, ऊन आहे परी. इथं बस. नाही सायकल घेणार नाही बघ मी तुला. सायकल बघ काय आले, बघ काय आले.
संजय अजून पण टाईम आहे, सुधर, तुला सांगतोय मी.
हे घे.
नाही जर सुधरली तर माझ्या नवऱ्याला घेऊन तुझ्या घरी येणार मी.
हा खायचं घे, खा.
माझ्या सासूला आणि माझ्या नवऱ्याला, माझ्या नंदाला, सगळ्यांना घेऊन तुझ्या घरी येणार. मग तुझ्या दारात तमाशा होणार बघ.
अंडा आहे ते, खा ते. अंडा आहे ग,
माझ्या नावावर बोंबलू नकोस आणि माझ्या नावावर डॉलर छापू नकोस.
अंडा आहे, काय नाही, खा.
छापाचं आहे ना स्वतःचं कंटेंट दे काय तर, आणि छाप, माझ्यावर छापू नकोस. आधीच तुझे लोक माझ्या नावानं बोंबला लागलेत, समजतंय का तुला?
हं
नाहीतर माझे सासू सा माझी नणंद, माझे दीर, माझे मिस्टर सगळ्यांना घेऊन मी तुझ्या दारी येणार.
हा माझं मी चारतो तुला. कार्टून कार्टून बघत बस.
मग येऊन तमाशा मांडणार बघ तुझ्या दारात, कॉलनीत तुझ्या. मग बघ कसं काय करणार आहेस आणि काय नाही ते. तमाशा चांगलं का तोंड बंद केलेला चांगला?
पुढे घे.
मूर्ख भाई आहेस, कुणाची होऊ शकत नाहीस तू. चार दिवस इथं, चार दिवस इथं. बिगर पेंद्याचा तांब्या आहे तू, बिगर पेंद्याचा लोटा, कुठं पण उडकतोय फुट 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 फुट.
हम्म
तुझ्यामुळे मला डिस्टर्ब होत आहे बघ संजय. तर तू कितीही त्रास दिली
हे घे, पडू दे, हे घे.
मला,
सायकल घे.
जेवढं त्रास व्हायचं तेवढंच मी करून घेतोय. माझी का लाईफ जगाचं मी बंद करत नाही, हे लक्षात घे.
असे तुझ्यासारखे भरपूर येतील मला त्रास द्यायला आणि मला माहीत आहे. मी यूट्यूबवर येताना विचार करून आले आहे. ते यूट्यूबवर लोक चांगले पण भेटतील आणि वाईट पण. कधी पलटी मारणार कळणार नाही असे यूट्यूबवर लोक आहेत. आणि आपल्याला चार वाईट पण बोलणार, आपल्या ते ऐकायची ताकद पण पाहिजे. हे सगळं मला माहीत आहे, म्हणून मी तुला घास घालत नाही संजय. तुला मी मोठ्या बहिणीसारखं समजलेली, माझी बहिणीसारखं मी तुला प्रेमानं बोलत होती, संजा गंजा माझा नवरा आहे अमुक आहे. तर नाही, तू त्या लायकीची बाई नाही आहेस. आम्ही शांत काय तुला सांगतोय, पण माझ्या घरात पेशंट आहे म्हणून आम्ही शांत बसलेलो आहे.
बस इतके बाद झालं का?
समजलं का? माझ्या घरात पेशंट आहे म्हणून आम्ही शांत आहे.
एक थांब रे परी, परी इकडे स्नोमॅन खायचंय.
म्हणजे आम्हाला पेशंटला बघायचं आहे, आम्हाला तुझ्या नादी लागायचं नाही. आम्हाला आम्हाला माहीत आम्हाला आम्ही काय टेन्शनमध्ये आहे.
नको ए खा की.
पब्लिकला दुनियाला आम्हाला दाखवायचं नाही आम्ही काय टेन्शनमध्ये आहे. आम्ही दुनियासमोर हसत खेळतच असतोय. ज्याचं दुःख त्यालाच माहीत असतोय. मला कुठल्याच गोष्टी सोशल मीडियावर आणायच्या नाहीत म्हणून मी गप्प बसते. मी का तू आहे व्हय सगळं घरचं रामण सोशल मीडियावर मांडायला?
तिखट आहे.
मी का तू आहे व्हय घरचं हागल्याला मुतल्याला सगळं युट्यूबवर येऊन बोंबलत बसायला? मला म्हणते कुत्री, तू स्वतःच सर मूर्ख बाई हरामखोर. तुझं मुलगा येणार आहे ना एक तारीखला, तुझा मुलगा आला ना त्यावेळी तुझ्या दारात कशी आबरू काढतो का नाही बघ, तुला तवा समजलं.
हो मस्त आहे ना.
तुझा मुलगा आला ना त्यावेळी मी येणार तुझ्या दारात, तुला त्यावेळेस कळत खरं काय.
अरे खा रे तू.
लोकांच्या दारात जाऊन कशी आबरू काढायची तुला सवय आहे का नाही? तुझा मुलगा आला ना त्यावेळी तुझ्या दारात येऊन आबरू काढतो मी, मग बघ तू आता.
खाऊ मी.
वा खा की.
तू दाखवते ना मी मासा खायला कोकणात गेलतो, कोकणात गेलतो. मी तसं दररोज खातो.
सिक्स्टी फाय देऊ? अरे.